आहे का? आज महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण या ठिकाणी धूमधडाक्यात साजरी करत असताना वरिष्ठांनी तर शब्द दिलेला आहे, परंतु माझी इच्छा काय आहे, एक कलावंत म्हणून बरेच वर्ष या ठिकाणी मी गात आहे आणि मी विनोद भाऊचं काम फार जवळून पाहिलेलं आहे आणि म्हणून माझी इच्छा काय आहे की त्याच्या कार्याचा मोबदला इथे जनतेने दिला पाहिजे, त्याच्या कार्याचा मोबदला इथे जनतेने दिला पाहिजे आणि मनापासून हा निर्धार सर्वांनी केला पाहिजे,
मनापासून हा निर्धार केला पाहिजे,
की त्याच्या कार्याचा मोबदला येथे जनतेने दिला पाहिजे, मनापासून हा निर्धार सर्वांनी केला पाहिजे. हा राहुल सांगतोय तुम्हाला हात जोडून मुलुंडवासियांनो, अरे आपला भावी आमदार विनोद भाऊ जाधव झालाच पाहिजे, विनोद भाऊ जाधव झाला पाहिजे, विनोद भाऊ जाधव झाला पाहिजे.
भावी आमदार आपला विनोद भाऊ झाला पाहिजे.
गेले 15 वर्षापासून ते काम करत आहे, कार्य करत आहे. 15 वर्ष झाल्या जयंती आपण साजरी करतोय आणि मगाशी विनोद भाऊंनी निर्धार केला की 25 वर्ष ज्या वेळेस होतील नगरसेवक तर होते हो, पण त्याच्या आधी आपण आता सेटिंग लावू वरिष्ठांपुढे, नगरसेवक झाले की लगेच आमदार करून टाका होतो. कारण का? अरे त्यांचं कार्य जबरदस्त, त्यांचं कार्य जबरदस्त या मुलुंड नगरात दिसत. अहो त्यांचं कार्य जबरदस्त या मुलुंड नगरात दिसत. आमचा विनोद भाऊ भीमोत्सव करतोय जबरदस्त,
आमचा विनोद भाऊ
त्यांचं कार्य एकदम मस्त या मुलुंड शहरात दिसत.
त्यांचं कार्य एकदम मस्त या मुलुंड शहरात दिसत. आदरणीय माझे परमस्नेही मित्र विनोद भाऊ, भरत भाऊ यांच्या वतीने भेट आलेली आहे. कारण का अरे त्यांचं कार्य जबरदस्त, अरे या मुलुंड नगरात दिसत. त्यांचं कार्य जबरदस्त या मुलुंड नगरात दिसत. आमचा विनोद भाऊ भीमोत्सव, मला तरी नाही वाटत मुलुंड शहरामध्ये दुसरा कोण मायसालाल भीम उत्सव करत असेल. अरे आपला विनोद भाऊ भीमोत्सव करतोय जबरदस्त,
विनोद भाऊ भीमोत्सव करतोय जबरदस्त, आपला विनोद भाऊ भीमोत्सव करतोय जबरदस्त, आपला विनोद भाऊ भीमोत्सव करतोय जबरदस्त, विनोद भाऊ.
आदरणीय भीमाची वाघीण आमच्या ताई आणि ताईंकडून नगरसेवकाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत विनोद भाऊ. कारण का शिलाताई गांगुर्डे यांच्या वतीने या गीतासाठी 1000 रुपयाची भेट आलेली आहे. अरे आमचा विनोद भाऊ भीमोत्सव करतोय जबरदस्त,
आमचा विनोद भाऊ भीमोत्सव करतोय जबरदस्त, आमचा विनोद भाऊ भीमोत्सव करतोय जबरदस्त, आमचा विनोद भाऊ भीमोत्सव करतोय जबरदस्त.
आहे का सदैव बघतो भीम चळवळीचं काम करताना दिसतात, सदैव बघतो भीम चळवळीचं काम करताना दिसतात. म्हणूनच ते सर्व सान थोरांना मनामनात ठसतात. साऱ्या मुलुंड नगरातील रहिवासी आज म्हणतात रे सुयोगा, आपले विनोद भाऊ जाधव मोठमोठ्या परिश्रमाने प्रत्येक वर्षी भीम महोत्सव साजरा. त्याच्या रक्तात फुले आंबेडकर आणि शाहू आहे, त्याच्या रक्तात फुले आंबेडकर आणि शाहू आहे. अन्यायाच्या विरुद्ध.
लढण्या सामर्थ्य त्याच्या बाहूमध्ये आहे. अरे तो दुसरा तिसरा कोणी नाही रे सुयोगा, तो फक्त आणि फक्त आपला विनोद भाऊ आहे, आपला विनोद भाऊ आहे, आपला विनोद भाऊ आहे. तो भीमाचा ठाण्या वादळ, त्याच्या रक्तात आहे आग. मग साऱ्यांच्या मनात ठसतोय त्याचं कार्य, जनहिताचं कार्य कराया तो कधीच नसतोय माग. बघ साऱ्यांच्या मनात ठसत, बघ साऱ्यांच्या मनात ठसत, त्याचं कार्य एकदम मस्त. बघ साऱ्यांच्या मनात ठसत, त्याचं कार्य एकदम मस्त. आपला विनोद भाऊ भीमोत्सव करतोय जबरदस्त.
आपला विनोद भाऊ भीमोत्सव करतोय जबरदस्त. आपला विनोद भाऊ भीमोत्सव करतोय जबरदस्त. आपला विनोद भाऊ भीमोत्सव करतोय जबरदस्त.